ओम शांती. आज आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला या पुरुषोत्तम संगमयुगावरच उत्तम ते उत्तम पुरुष बनायचे आहे. सर्वात उत्तम पुरुष हे लक्ष्मी नारायण आहे. प्रश्न आहे, तुम्ही मुले बाबा सोबत कोणते एक गुप्त कार्य करत आहात? उत्तर आहे, आदी सनातन देवी देवता धर्म आणि दैवी राजधानीची स्थापना. हे गुप्त कार्य तुम्ही बाबा सोबत करत आहात. बाबा बागवान आहे, जे येऊन काट्यांच्या जंगलाला फुलांचा बगीचा बनवत आहेत. त्या बगीच्यामध्ये कोणत्याही त्रासदायक, दुःख देणाऱ्या गोष्टी असत नाहीत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपला ईश्वरीय आत्मिक वाढदिवस साजरा करायचा आहे. रक्ताचा संबंध नाही, परंतु आत्मिक संबंध ठेवायचा आहे. आसुरी शारीरिक वाढदिवस सुद्धा रद्द करायचा आहे. तो आठवणीत सुद्धा राहायला नको आहे. दोन, आपले सर्व साहित्य भविष्याकरिता तयार ठेवायचे आहे. आपले धन भारताला स्वर्ग बनवण्यासाठीच्या सेवेमध्ये सफल करायचे आहे. आपल्या पुरुषार्थाने आपणच आपल्याला राजतिलक द्यायचा आहे. आजचे वरदान आहे, स्नेह आणि सहयोगाच्या विधीद्वारे सहज योगी बना. स्पष्टीकरण आहे, बापदादांना मुलांचा स्नेहच पसंत आहे. जे यज्ञ स्नेही आणि सहयोगी बनतात ते सहजयोगी आपोआपच बनतात. सहयोग सहजयोग आहे. दिलवाल्या बाबांना मनापासूनचा स्नेह आणि मनापासूनचा सहयोग प्रिय आहे. लहान मन असणारे छोट्या प्रमाणात सौदा करून खुश होतात आणि मोठे मन असणारे बेहदचा सौदा करतात. किंमत स्नेहाला आहे, वस्तूला नाही. याकरिताच सुदाम्याच्या पोह्याचे गायन आहे. तसे कोणी कितीही देवो, परंतु स्नेह नसेल तर ते जमा होत नाही. स्नेहाने थोडे सुद्धा जमा करतात तर ते पद्म होऊन जाते. स्लोगन आहे, वेळ आणि शक्ती व्यर्थ जायला नको. याकरिता प्रथम विचार करा आणि नंतर कर्म करा. ओम शांती.